मोकाशी साहेब प्रत्येक वेळेला एकच शब्द बोलायचे, बाबा तुम्ही मुंबईमध्ये जावलीकरांचं नेतृत्व करताय आणि आपल्या पोरांची वाईट अवस्था आहे. 15,000, 20,000, 25,000, 25,000 म्हणजे फार झाल्या. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये माझी पोरं काम करतायत. बाबा आपल्याला काहीतरी करायला लागेल आणि हा लढा आपल्याला यशस्वी करायला लागेल. आज आपण पाहिलं असेल, या कण्हेर धरणाच्या खालची लोक असू द्या, माझ्या जावली तालुक्यातला एक छोटासा भाग कुडाळ वगैरे इकडचा असू द्या, जुन्नर, नगर असे सुजलाम सुफलाम असलेले जिल्हे पुणेसारखे बघू द्या, मुंबईमध्ये त्यांची पोरं दिसत नाहीये. आणि मी आता जितू भाऊला बोललो, एक फोटोग्राफर आहेत, गेले का, आहेत का? हा, त्या फोटोग्राफरला सांगितलं मी, हे आमच्या लोकांचा फोटो काढू नको, फोटो काढायचा असेल ना तर इथे समोर ये आणि असा एक फोटो काढ, आणि त्या फोटोच्या माध्यमातून मी तुम्हाला माझ्या फेसबुकवरून, सोशल मीडियावरून तो फोटो पाठवतो. आपल्या तालुक्याचा भाषण मी कुठेही राजकीय करत नाही, लक्षात घ्या. आदरणीय विजयराव मोकाशी साहेबांचा मी सच्चा पाईक आहे, फक्त संवेदना समजून घ्या. एक फोटो असा काढला ना तर जावली तालुक्याचा विकास दिसेल तुम्हाला. 30 वर्षाच्या आतला 5 पोरं फक्त शोधून दाखवायची याच्यामध्ये तुम्हाला. माझ्या माता माऊलींच्या समोर 30 वर्षाच्या आतली एखादी माझी माता माऊली इथं आहे का दाखवायची तुम्ही, आहे का? नीट बघा तुम्ही अजून, ताई तुम्ही इकडे बघा, त्यांनी इकडे बघावं, आहे का? अरे कसला विकास चाललाय आपला, डोळ्यातून पाणी येत आहे, तुम्हाला माहिती नाहीये. खरोखर आमच्यासाठी पाटणकर साहेब तुम्ही खरं, डॉक्टर साहेब तुम्ही आमच्यासाठी देव आहात, कारण तुम्ही या गोरगरिबांना खरा रस्ता दाखवण्याचं काम केलं. पण वाईट परिस्थिती आहे, माझ्या मुंबईमध्ये माझा भाऊ 15,000साठी 20,000साठी तळतळ तळतळ करतोय अक्षरशः. आणि विकासाची व्याख्या आपली काय आहे? एक सभा मंडप झाला, एक रस्ता झाला, तो पण 2-3 वर्षात गायब झाला. ही विकासाची व्याख्या आपली.
अरे ज्यावेळी या जावली तालुक्यातल्या प्रत्येक गावातला 20-20, 25-25, 50-50 पोरं या शेतीमध्ये राबायला लागतील ना, स्वतःच्या पायावरती उभी राहतील, तेव्हा खरा जावली तालुक्याचा विकास झाला. कुठली दिवा स्वप्न आम्ही बघतोय? आमच्याकडे एक म्हण आहे चांगली, तुम्हाला सांगतो. मुंबईमध्ये हे माझे सगळे वडीलधारे आहेत ना, ते खेतवाडी, आपलं गोलदेवळ, इकडे सगळे काम केलेत ना गुरुजी.
हॅलो. हो. नाही, अजून अर्धा एक तास. अर्धा एक तास.
एक चहावाला असतो बनिया,
अर्धा एक तास चालू. बाबा गेले. गेले.
ते सगळे त्याचे कस्टमर येतात, त्याला सांगतो 5 चाय लेके आओ, 5 चाय लेके आओ.
हम्म. आणि काय झालं?
5 चाय लेके आओ म्हणजे काय माहिती आहे का? की तू चहा घेऊनच येऊ नको. फक्त त्याला आणि यालाच माहिती असतं की चाय घ्यायचा आहे की आणायचा आहे नाही आहे, यांचे एक संकेत असतात. तशी आमच्या बोंडारवाडीत धरणाची परिस्थिती चालू आहे.
हॅलो.
दोनच लोकांना माहिती आहे नक्की काय होणार आहे. त्याच्यात एक प्रशासन आहे
साताराला पोचलं? कुठे आहे?
आणि दुसरे मी सांगत नाही.
बरं बरं, पोरगी येणार आहे, तिला घेऊन ये.
कारण सांगतो,
हम्म.
माझे तिन्ही गावाचे जे नागरिक आहेत ते माझ्या रक्तामासाचे हाडामासाचे लोक आहेत. अरे साधं घर सोडायचं म्हणलं, इथनं मुंबईला पूर्वी लोक जायची तर मला वाटतंय प्रत्येक बस स्टॉप पर्यंत सोडायला यायची तर 50-50 लोक एका एका माणसाला सोडायला यायची. तर मुंबईला गेल्यानंतर आपला माणूस 2 महिन्यानं 3 महिन्यानं येईल, डोळ्यात आसरू असायचे आपल्या सगळ्यांच्या.
गाडी गेली आता आली. नाही, गाडी तेवढं अर्धा तास लागेल.
आणि इतर घरं सोडायची आहेत, गावं सोडायची, ज्या मातीमध्ये आयुष्य घालवलं त्यांनी ती गावं सोडायची आहेत.
अर्धा तास लागेल गाडीला. हो.
पण ते कधी सोडणार? त्यांनाही कळतंय की आमच्या 54 गावाच्या आमच्याच नातेवाईकांचा फायदा व्हायचा असेल तर ते आम्हाला सोडायला लागेल. पण मग प्रशासन सर्व परीने आमचा प्रयत्न करतंय, हे करतंय असं म्हणून चालणार नाही. त्यांना 10 गावच्या जागा दाखवल्या पाहिजेत की इथं तुमचं पुनर्वसन होणार आहे, इथं होणार आहे, तुम्ही निवडा, आणि त्याच्यानंतरच त्यांनी निर्णय घ्यायचा आहे. शासनाचा नियम आहे की आधी पुनर्वसन आणि मग धरण. मग पुनर्वसन करत असताना ह्या पाचही तिन्ही गावांना, चारही गावांना आपण नक्की कुठं जागा देणार आहोत, त्यांच्याबरोबर कधी प्रशासन बसलंय का? ट्रायल पिटिशन करण्यासाठी आले, त्यांना ती जागा दाखवली की तुमचं पुनर्वसन कुठं होणार आहे?
दाखवले का? समितीच्या माझ्या सगळ्या बांधवांना विनंती आहे, दाखवली का जागा कुठे? मग ते कसे जातील सांगा ना, कसे जातील ते? त्यांना जर का दाखवलं की या ठिकाणी तुमची पुनर्वसन होणार आहे आणि 10 पर्यायी जागा दाखवल्या तर खऱ्या अर्थाने त्यांचा मनाचा हे होईल आणि आपल्या लोकांसाठी ते नक्की निर्णय घेतील. आपण सगळेजण त्यांच्यापुढे आपण नतमस्तक हो, पाय पकडू की आमच्या तुमचेच आम्ही सगळेजण असल्यामुळं आपण 54 गावाचा विकास पहिला बघू, तुम्हाला पण आमच्याच तालुक्यात कुठेतरी जागा देण्याचं आम्ही काम करू, पण उपलब्ध जागा दाखवण्याचं काम हे प्रशासनाचं आहे आणि प्रशासन ट्राय घ्यायला झालंय म्हणजे काय, तर दाखवायचं एक आणि करायचं एक या भूमिकेवरती राहू नका. आदरणीय डॉक्टर साहेबांना माझी विनंती आहे, तुम्ही आमचे मार्गदर्शक आहात, तुम्ही जो रस्ता दाखवाल त्या रस्त्यावरती हे आजपर्यंत बोंडारवादी कृती समितीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने प्रामाणिक काम केलेलं आहे. ज्या दिवशी मोकाशी साहेबांचा हे आकस्मिक निधन झालं त्या क्षणाच्या अर्ध्या तास अगोदर आम्ही बोलत होतो. मोकाशी साहेबांनी एकच सांगितलं, अंकुशराव या तालुक्याचा तारणहार फक्त हे धरणच असू शकतं आणि आद्य क्रांती होईल. हे धरण म्हणजे खऱ्या अर्थानं तुमच्या जावलीला एक नवसंजीवनी असेल आणि त्याच्यासाठी आपल्याला मरावं लागेल, काम करावं लागेल. बघा तुम्ही एक कल्पना करून की या दोन्ही डोंगरातून आपली अशी पाईपलाईन गेल्या, त्या पाईपलाईनच्या खाली सगळ्या गावांच्या सगळ्या शेती चालू आहे. अगदी त्या धनकोडीपासून साळीपर्यंतच्या प्रत्येक गावाच्या डोंगराच्या बाजूनं एक पाईपलाईन गेले आणि त्या पाईपलाईन मधून पाणी येतंय. त्या पाण्याने प्रत्येक गावाचा तरुण कशाला जालो मुंबईला? तुम्ही सांगा, आमच्या आदिनाथ दादांच्या मुलग्यानं काहीतरी इथे गायींचा गोठा टाळला, मी गेलेलो एकदा कार्यक्रमाला त्यांच्या. अरे 5 गायी जर व्यवस्थित पाळल्या ना तर 25,000 50,000च्या वरती इन्कम आहे, आहे ना? आणि तिथं आम्हाला 25,000 कमवून सुद्धा तिथलं भाडं, तिथलं प्रत्येक लाईट बिल, तिथलं हे सगळं पाहिलं तर इतकी वाईट अवस्था आहे. आमचं पोरग गावाला येतं ना त्यावेळी कर्ज काढून येतं, कुठला सण करायचा असेल त्यावेळी कर्ज काढून येतं, त्याच्या प्रत्येक अश्रूमध्ये रक्त आहे. आणि विकासाच्या व्याख्या आपण करतोय. माझ्या माता भगिनींना, माझ्या भावांना आणि माझ्या सगळ्या लोकांना एक विनंती आहे, फक्त एकच काम करा की लाळ चाटूपणे करा नका.
सत्याला सत्याच्या भूमिकेने बोला. जो तो येतो मान डुलवले निघाल, मान डुलवले निघाल, खांद्यावर हात टाकला, एखाद्याचं भाषणात नाव घेतलं की संपला विषय. हे करू नका. आज आपण माझ्या खूपच तुम्हाला अगदी हृदयातून सांगतो, मी माझ्या गावात जातो, गावात इकडे महाराष्ट्रभर दौरे चालू असतात माझे, मध्येच कधीतरी गेलो ना त्या गावामध्ये एक 10-15 टोपीवाले सोडले आणि 10-15 माझ्या माता माऊली सोडल्या तो कोण दिसत नाही. शोकांतिका आहे. आणि अशीच प्रत्येक गावातली परिस्थिती आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना एक लढा द्यायचा असेल, तो कायदेशीर लढा द्यायचा असेल तर त्यांना पहिली जागा उपलब्ध कुठं करून द्यायची हे ठरवावं लागेल आणि मगच आपण खऱ्या अर्थानं पुढच्या दिशेला मार्गक्रमण करू शकतो. आणि हा फोटो मी लक्षात ठेवतो की ज्या दिवशी ह्या सगळ्या टोप्या मागे बसतील आणि पाठीमाग पुढे सगळे माझे तरुण बांधव बसतील त्या दिवशी या जावली तालुक्याचा खरा विकास झाला असं मी समजतो. ते माझे वडील झाले, त्यांच्याकडून शिकलोय. पण माझी एकच विनंती आहे, या जावली तालुक्याचं चित्र बदलायला अंकुश कदम सारखे असे असंख्य तरुण आता पुढे येणार आहेत आणि नक्की या जावली तालुक्याचं रुपडं चेंज करण्याचे विजयराव मोकाशी साहेबांनी आमच्या सारख्यांना संस्कार दिलेत आणि ते संस्कार घेऊनच आम्ही यापुढे या जावलीचं नक्कीच नंदनवन केल्याशिवाय राहणार नाहीये, या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. जावली तालुक्याला फक्त दोनच गोष्टी वाचवू शकतात, एक शेती आणि एक पर्यटन. आमच्या तालुक्याच्या ठिकाणी आमच्या आया बहिणी जातात, हे सगळे बरेच लोक जातात, पण तालुक्याच्या ठिकाणी शौचालय नाही हो आमच्या. आहे का शिंगटे गुरुजी? आहे का तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी शौचालय आहे का? मोठ्या मोठ्या गप्पा करून काय होत नाहीये. माझ्या माता माऊली गेल्या ना तर तिथं कुठं जायचं म्हणलं ना तर लाज वाटते अक्षरशः. आणि ही परिस्थिती बदलायची असेल तर आपल्या सगळ्यांना बदलायला लागेल, आपल्या मनातले विचार बदलायला लागतील. आणि ते विचार असं बदलून चालणार नाहीये की वाजवल्या टाळ्या, घेतलं नाव, खांद्यावर हात टाकला की विषय संपला. आमचा विकास इथं नाहीये, आमचा विकास विचाराने बोलण्याचा विकास आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही हे धरणासाठी मी महाराष्ट्रभर मराठा समाजाच्या जवळजवळ 10 ते 15 हजार, आमचे जनार्दन मोरे साहेब कुठे आहेत? हा आमचा भाऊ आहे. 15,000 पोरांना कामाला लावलं आम्ही याच्या सहकार्याने. 15,000 क्लास 1 क्लास 2 अधिकारी.